शुभ संध्याकाळ सर्वांना. बोला, झालं का जेवण सर्वांचं?
झालं का जेवण सर्वांचं बोला. पाऊस आहे का तिकडे? बोला, कोण कोण आहेत बोला. सॉरी सॉरी, कॉल आलेला, त्याच्यामुळे नेटवर्क इश्यू होता थोडा. तुला तुला सॉरी सॉरी भाऊसाहेब दादा, सॉरी. कॉल येत ना, नेटवर्क इश्यू होतोय मग. नागरी भाऊ जेवले का? हो, झालं जेवण. तुमचं झालं का? Like done number 3, thank you. Google फिरताय भाऊ. स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण तुमचं सर्वांचं बोला. भाऊसाहेब दादा, झालं जेवण? भारतीताई, झालं का जेवण? अहो, ते कॉल आलं ना.
अगं ताई, कविता ताईला पण <clears throat> नाही येत आले. हा, अहो ते युट्यूबवाल्याने तसं करून ठेवलं आता. टर्म्स आणि कंडिशन बदलल्यात सगळ्या. आम्ही ना सिस्टम केली ती युट्यूबवाल्याने चेंज केली, त्याला आपण तरी काय करणार. कॉल पण आलेला ना त्याच्यामुळे. सर्वांचे खूप खूप स्वागत लाईव्ह मध्ये. बोला पूनमताई, भारतीताई बोला. मग दादा गेले का? भाऊसाहेब दादा गेले? पूजाताई, तू जोशी ब्लॉग्स. मला काही नाही आला. अहो आवाज नाही आला. त्या टर्म्स आणि कंडिशन कंडिशन असतात ना, ते युट्यूबला स्वतः चेंज करतात. त्याच्यामध्ये आपला काही रोल नाही. त्याच्या टर्म्स आणि कंडिशन प्रमाणे आपल्याला चालवावं लागते. बाकी काही इश्यू नाही. लिमिट्स आहे, लिमिट्स. आला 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 म्हणजे ओके भाऊ. हा, ते त्यांचे कमचं लिमिट असतं, तो लिमिट क्रॉस झाला ना, कमेंट शो नाही होत. मग मग ते ब्लू पर्याय नाही. मग काही ना तो ब्लूचा ऑप्शन येतो, काही नाही येत पण नाही. आता तुम्ही तुम्ही माझं काय म्हणतात त्याला, करा युट्यूबला. मच्छी पण आहे.
हो, चालेल.
बघ, सगळ्यांचा तोच प्रॉब्लेम झाला वाटतं. लाईक करतायत. हाय दादा, हाय, हॅलो. लाईक करतायत पण कमेंटच शो नाही होत आहेत कोणच्या. बोल दादा.
पण तुम्ही सगळ्यांना दिले ना ब्लू?
मी सगळ्यांना दिले. मी सगळ्यांना ब्लू दिले. कोणाला काही बोलायला चान्स ठेवले नाही का माझ्या कमेंट शो माझ्या कमेंट नाही शो होत म्हणून.
नाही, आता असं पण आहे. नाही, आता असं पण आहे, जास्त जण ब्लू पण जास्त लोकांना दिले ना तरी.
जेवण झाले का? हो, जेवलो मगाशीच. तू जेवला का? दादा सेड हाय, हॅलो. जेवला का? नसेल जेवला तर बघ, लाडू आहेत समोर बाप्पाच्या हातात. उंदीर मामाने पण एक गेलेला बघ. नको वाजू. हाय बाय भाऊ. भाऊ नमस्कार. नमस्कार मान काका, स्वागत आहे मध्ये. बोल नमस्कार. म्हणताय माझं ब्लू काढून घे बाबा. ब्लू का? तुझा कमेंट ना परत. तुझा ब्लू राहू दे, काय नाही होत. वालदादा म्हणतायत हाय भारती. माने काका म्हणतात लाईक आणि thank you Mane काका. झालं का जेवण माने काका? गणपतीचे लाडू खाल्ले नाही अजून. मग कोणाचा लाडू खातोस? म्हणतात जेवण झाले का भाऊ? हो, झाले जेवण. नाही. <laughs> आता ब्लू विदाउट ब्लूचा कोणाला कमेंट टाकता येत नाही, नवीन असेल तरच. हो भाऊ, मी कमेंट करायला गेले पण ब्ल्यू आहे म्हणून कमेंट नाही गेली शॉर्टला. मी तुम्हाला करतो बघा, मी तुम्हाला करतो शॉर्ट व्हिडिओ कमेंट. मला देऊन ठेवा, त्यांना पण देऊन ठेवा, त्यांना पण सांगतो मी. आणि काय म्हणताय? हो झालं. मला का दुसरा चॅनल आहे का हो? हो, झालं आताच. म्हणजे काका म्हणतो, बालदादा म्हणतोय सॉरी भारती ताई बोलायचं होतं. <laughs> काय रे दाद्या, सॉरी भारती ताई बोलायचं होतं का? आधी तर बरा हातबीत वरत करून हाय भारती बोलून मोकळा झालास. आता बोलतो का भारतीताई बोलायचं होतं का? It's okay बाले भाऊ. <laughs> शिल्पा, चुकून झालं रे दाद्या. हा, कळलं कळलं, तुमच्या भावना पोचल्या, आमच्यापर्यंत पोचल्या. भारतीताई, सब केले आहे, रिटर्न करा. सॉरी बुरी काय नको तुमचा. हा, सॉरी बुरी, सॉरी बुरी काय नको. दाद्या, सॉरी बुरी काय नको तुमचा. आणि काय काय, thank you for supporting comment. आणि काका म्हणताय, भारतीताई सब केले आहे, रिटर्न करा. भारतीताई, काकाही सब केले बघा. सगळ्यांना ब्ल्यू दिलाय, कोणी बोलू नका माझ्या कमेंट. घ्या घ्या भारतीताई, त्यांचा सॉरीचा स्वीकार करून घ्या. त्याला चुकीचं वाटलं म्हणजे सॉरी बोललाय ना तुम्हाला. 820 डन. भाऊ एस माने भाऊ, बाप रे, 820 झाले काका तुमचे. तुम्ही तर खूपच पुढे गेले. माने का, माझी लाईव्ह चालू झाली त्यावेळेला तुमचे 16 का 17 सब होते ना? सबचं नाही टेन्शन हो आपल्याला. आपल्याला वॉच टाइम आणि व्ह्यूचं टेन्शन आहे. व्ह्यूचं पण नाही, वॉच टाइम. बायको आली बघा. अरे बाबांनी नमस्कार. अगदी चला सेड हाय, हॅलो ताई, thank you for supporting comments. Harshala, नमस्कार काका. शिलाताई, thank you for supporting comment. हो भाऊ, पण वॉच टाइम बाकी आहे ना. मग तेच तर बोलतोय ना. <laughs> तुम्हाला सबस्क्रायबर मिळतील. जॉईन करायला सांगा आणि तुम्ही पण जॉईन करा. असं कसं आम्ही पण जॉईन करा म्हणजे आम्ही तुम्हाला जॉईन केलं. लागले कमेंट. आहे असतायत. कमेंट पेड ऍड करा, जॉईन करा सगळ्यांनी. पिन कमेंटला जॉईन करा. पिन आयडी आहे बघा, तिला जॉईन करा. 5 मिनिटासाठी आहे पिन आयडी, पिन फक्त. गेम ओव्हर, गेम ओव्हरचे नका इमोजी टाकू. ते सपोर्टिंग कमेंट टाकूच नका. <laughs> सपोर्टिंग कमेंट टाकूच नका.
कुठे मी घेतो अर्धा तास, कुठे मला भेटेल 1-2 घंटा. नेटवर्क गोल गोल फिरतोय, नेटवर्क गोल गोल फिरतोय. हा, जेवण झाले. आवाज येतो का बालदादा? सांग मला जरा, आवाज येतो का सांग. कॅमेऱ्याला पण काय झाले? एक ठिकाणी शांत नाही बसतो पण. म्हणजे तुमच्याकडे आलो ना, ते तर तुम्हाला मी कमेंट केले बघा काल, त्यातून मला एका देऊन टाका. तुमच्याकडे कमेंट नाही शो होत म्हणजे करून घ्या. आत्ता भांडी घासणार आहे बघा पहिली भारती तुम्ही अशा पहिले आहेत का त्या 4-5 दिवस झाले माहिती आहे तुला. रेड आणि काय काय असतंय. तुझ्यासारखा मुलायम आवाज थोडी आहे ना दादा माझा. आम्हाला ओरडल्याच्या नंतर चांगला आवाज येतो आमचा, लहान आवाज काढला चांगला नाही येत. शिवदादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सॉरी शिवदादा, मगाशी झालेल्या आपल्या कुटाण्यामुळं. माझा परवा दिवशीच तो हे झाला ना थोडा, त्याच्यामुळे विषय झाला. लाईक डन केले, ओके बाय. म्हणजे चालला का लगेच? Bye bye. Shivbhau, जय शिवराय. माझा नमस्कार. झोपतो, गोळ्या घेतल्या ना आताच. हा हा. भारतीला कसा आवाज येतो? आवाज <clears throat> ते पण सांगतील. असं वाटतं ना मोबाईल खेचून, असं वाटतं ना मोबाईल खेचून पण आहे, तरी पण त्या गाड्या आणि पाऊस त्यांच्यामुळे नेटवर्क इश्यू होतोय. हे काय यार. दादा कोण तरी बोलते. हा, दादा कोण की.
घसा खराब आहे रे बाबा, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. आजारी आहे मी, तुझ्यासारखं आहे का? खाऊन पिऊन व्यवस्थित. आज पावसात भिजला तर लगेच शेंबड्या झालास तू आणि मला बोलतो रेड्यासारखा तो. नको नको बालू भाऊ, तो नको, तो नको, तो नको, तेवढा तो नको. दादा कोणते काय बोलतो त्यांना? काय दादा, दादा कोणते काय बोलतो माहिती आहे ना? मला पण खूप सर्दी झाली रे. हा, तुला उद्या, उद्या तुझ्या लाईव्ह बघतो तुला उद्या. माझा घसा बसलाय, आवाज चेंज झालाय. तर मला बोलतो कोण रेड्यासारखं बोलतो दादा कोणके. तुला उद्या बघतो थांब. उद्या नाकातून बोलशील बरोबर तू, थांब. अरे भाऊ, तू तर सोनू निगम. हो हो, सोनू निगम. बघ बालू भाऊ, तुझा कोणावाने आवाज झाला आहे. मग बालूभाऊ, तुझा कोणावाने आवाज झाला आहे. उद्या बघा त्याचा आवाज, बालू दादाचा उद्या आवाज बघा. आज त्याला सर्दी झाली आहे, त्याचा आवाज उद्या चेक करा. माने काका, thank you for supporting comment. Mane काका, तुम्ही एक माझ्या शॉर्ट कमेंट टाकून ठेवा, तुमच्या लाईव्हची नोटिफिकेशन येत नाही मला. बालदादा हसतोय. चला, thank you supporting. 8ला वाटते, 8ला का 8:30, संध्याकाळी 8ला होते चालू. अरे भाऊ, जेवण झाले का? हो हो. बायको, thank you for supporting comment. Pin आयडीला join करा भारती ताई, वहिनी आहे तुमची. लाईक करून गेलो आहे मी. हा हा, लाईक करून गेले होते, पण आम्ही म्हणलो फिरायला लागलो गोल गोल, तसं तुम्ही पण फिरून आले का गोल गोल? भारती ताई, तू बोलते असं कधी असते लाईव्ह? भाऊसाहेब दादा नमस्कार. चेष्टा चालू आहे की माझी दादा? चार्जिंग किती होईल बघू दे. 9% चार्ज राहिले. भारती ताई, तू बोलते असं कधी लाईव्ह असते? भाऊसाहेब दादा नमस्कार. भाऊसाहेब दादा म्हणतायत, बाळू भाऊ जेवण झाले का? <clears throat> Balu भाऊ जेवले का? हा.